महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी काही ठळक चार ते पाच आमदारांमध्ये महेंद्र थोरवे यांचे नाव मोठा निधी आणण्यामध्ये अग्रेसर आहे, असे कौतुकोद्गार शिवसेनेचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील यांनी काढले आहेत. ते जनसंपर्क दौरा अभियानात वावोशी या ठिकाणी उपस्थितांना मार्गदर्शन करताना बोलत होते.
दोन हजार एकोणीसला आपण निवडून दिलेला आपला तगडा उमेदवार, अतिशय तरुण नेतृत्व, धडाडीचं कर्तृत्ववान नेतृत्व आणि डॅशिंग नेतृत्व आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या साडेचार वर्षाच्या कालावधीमध्ये दोन अडीच वर्ष कोविडची सोडली तर दोन सव्वा दोन वर्षामध्ये जवळजवळ दीड हजार कोटीचा निधी या मतदारसंघामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. प्रयत्न केला नाही, निधी आणला. प्रत्यक्षात कामं उभी राहिली, काही कामं चालू आहेत, काही कामं आता वर्क ऑर्डरवर आहेत. हा चौदाशे पंधराशे कोटीचा निधी आणत असताना काल परवा त्यांनी अजून एक दुसरा बॉम्ब टाकला. कोंढाणा धरणाला दीड हजार कोटीचा निधी आणला आणि कोंढाणा धरण सुद्धा मंजूर करून घेतला. कोणताही राजकीय अनुभव नसताना अशा प्रकारे प्रशासनावर एक वचक जबरदस्त करून या मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी एवढा मोठा निधी फक्त आमदार महेंद्र शेठ थोरवे आणू शकतो. आणि महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारमध्ये काही ठळक चार पाच आमदारांमध्ये महेंद्र शेठ थोरवे यांचं नाव निधी आणण्यामध्ये अग्रेसर आहे, तुम्हाला आम्हाला मान्य करावं लागेल. विरोधी पक्षाची लोक टीका करतात, आमदारांनी काय कामं केली. आमचं आव्हान आहे, आमदारांनी काय कामं केली या मतदारसंघात प्रत्येक गावात, प्रत्येक ग्रामपंचायतीत, प्रत्येक बूथवर जाऊन बघा, एक सुद्धा असं गाव दिसा दाखवा की कमीत कमी पाच दहा लाखाचा निधी त्या गावामध्ये आलेला नाहीये. अहो पूर्वी दोन लाखाचा राजू चार लाखाचा काम आणायचं म्हणजे पाच पाच वर्ष हेलपाटे लावावं लागायचे.
तर खालापूर तालुक्यामध्ये लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या उमेदवाराला सर्वात जास्त मतदान करणारे गाव म्हणून वावोशी गाव हे एक नंबर राहिले आहे आणि अशाच प्रकारे या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत महेंद्र थोरवे यांना बहुसंख्येने मदत करावी असे आवाहन शिवसेनेचे खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील यांनी उपस्थितांना केले आहे.
तर भाऊ, खूप मोठा विकास काम आणि विकास निधी, मला असं वाटतं पाच सहा कोटीचा विकास निधी या वावोशी ग्रामपंचायतीत दिलेला आहे. मी तुमचं सगळ्यांचं कौतुक करतो. मला असं वाटलं की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वावोशी गाव हा लोकसभेला मागे पडेल, परंतु तुम्ही तालुक्यामध्ये सर्वात जास्त मतदान देणारा गाव आहे म्हणून तुमचं कौतुक करत आहोत आणि तुम्हाला धन्यवाद देत आहोत. चांगली उपस्थिती आहे. आता पाणी टंचाई होती, पाणी टंचाई होत असताना.
आमदाराकडे जाण्यासाठी तुम्हाला शिवसेनेच्या कोणत्याही कार्यकर्त्यांची आवश्यकता नाही. त्यांच्या कार्यालयात तुमचे गाऱ्हाणे सांगितले तरी थेट तुमच्या प्रस्तावित कामांचा तात्काळ निर्णय त्या ठिकाणी होतो आणि त्या कामांना निधी प्राप्त करून ती कामे मार्गी लावली जातात. असे थेट काम आमदार महेंद्र थोरवे यांचे असते, असे कौतुकास्पद उद्गार शिवसेना नेते वावोशी गावचे माजी सरपंच राजू शहासने यांनी आपले मनोगत व्यक्त करताना काढले.
आहे त्यांना तर त्यांना सुद्धा साडेतीन कोटी रुपये आपल्याला या आठ ते दहा दिवसात मंजूर होतील. आणि विशेष म्हणजे बाब तुम्हाला आमदार साहेबांची सांगतो, कारण आमदार साहेबांकडे जायचं असेल तर तुम्हाला राजू शास्त्रीची गरज नाही, सरपंचाची गरज नाही, शाखा प्रमुखची गरज नाही. तुम्हाला तुमच्या अडचण असेल तर थेट तिथं दरबारात जायचं, ते ऑफिसला जायचं आहे आणि तुमचं कारण सांगायचं थेट तिथं लगेच त्या लगेच तुम्हाला निर्णय असतो. त्याचा अनुभव माझ्या महिलांनी घेतलेला आणि महिला गेल्या मला सांगून ना भाऊ गेल्या तर आमदार साहेब म्हणतात तूच पाठवलं, मला माहितीच नाही. मी जेव्हा फोन केलं तेव्हा रोहितचा फोन आला, वावोशीच्या चाळीस पन्नास महिला आहेत, तर खरंच गरज आहे. एक तर ती आमची पाणी योजना जी भाऊ आधी तुम्ही जिल्हा परिषद सदस्य असताना त्याचा पण या ठिकाणी उल्लेख करतो, सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव ती योजना मार्गी लागली. सुप्रिया ताई.
यावेळी या ठिकाणी शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, कर्जत खालापूर विधानसभा संपर्क प्रमुख पंकज पाटील, तालुका प्रमुख संदेश पाटील, युवासेना तालुका प्रमुख रोहित विचारे, प्रवक्ते सुरेश देशमुख, संजय देशमुख, भाऊ सणस, निवृत्ती पिंगळे, पद्माकर पाटील, शशी विचारे, चंदू आप्पा फावडे, अशोक मरागजे, वावोशी गावच्या सरपंच अश्विनी शहासने, माजी सरपंच राजू शहासने, प्रभाकर छत्तीसकर, ग्रामपंचायत सदस्य मयूर धारवे, मच्छिंद्र वाघमारे, शिवसेना निरीक्षक प्रवीण हातनोलकर, वसंत वालम, गोविंद वालम, पद्माकर यादव, नंदू शहासने, प्रकाश हातनोलकर, गजानन हातनोलकर, पांडुरंग मोरे, अजित मोरे, चंद्रकांत पवार, सनी भालेराव, पत्रकार अंकुश मोरे, महिला तालुका प्रमुख रेश्मा आंग्रे, महिला आघाडी पूजा हातनोलकर, दर्शना गोरे, सरिता सरिता पाटील आदी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.